आज मुक्ताईनगर येथे शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या संदर्भात आपण इथं आले, काय सांगाल साहेब?
हे आंदोलन खूप दिवसापासून चाललेलं आहे. 753 L Indore Hyderabad highway जो आहे त्या संदर्भामध्ये खऱ्या अर्थाने मुक्ताईनगर आणि परिसरातल्या शेतकऱ्यांना अतिशय कवडीमोल भावाचा मोबदला देऊन खऱ्या अर्थाने बोडून काम या शासनाने केलेलं आहे. मधल्या काळात शासनाचे माननीय मुख्यमंत्री आणि माननीय महसूल मंत्र्यांशी चर्चा होऊन या संदर्भात तोडगा निघण्याच्या दृष्टिकोनातून सगळे प्रयत्न चालले आणि उद्याही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि गडकरी साहेबांची मीटिंग या सगळ्या महाराष्ट्राच्या प्रकल्पासंदर्भात आहे. मला असं वाटतं की त्या प्रकल्पाच्या संदर्भात जोपर्यंत महाराष्ट्र सरकारचा निर्णय होत नाही तोपर्यंत या प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी वाट पाहिली पाहिजे आणि काम जे बंद आहे ते बंद ठेवलं पाहिजे. शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळाला तर शेतकरी जमीन द्यायला तयार आहे आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा या प्रोजेक्टला विरोध आहे का तर नाही, फक्त त्यांना जे त्यांच्या जमिनीला आज खऱ्या अर्थाने कवडीमोल जे भाव मिळत आहे, जे हायवे लगत आहे 753 L आहे, अशा जमिनीचा योग्य मोबदला मिळाला तर या होणाऱ्या महाराष्ट्राच्या विकासामध्ये किंवा देशाच्या विकासामध्ये त्यांचाही आपल्याला सहभाग राहणार आहे, सपोर्ट राहणार आहे. पण त्यांच्या रास्त भावना समजून घेतल्या पाहिजे. आज त्या संदर्भात आम्ही खऱ्या अर्थाने इथे आलो आहे.
इंदोर हैदराबाद या राष्ट्रीय महामार्गाच्या जमिनी भूसंपादनाच्या संदर्भातला विषय गेले वर्ष दीड वर्षापासून सुरू आहे. शेतकऱ्यांची इच्छा आहे की हा महामार्ग झाला पाहिजे, परंतु योग्य असा मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे. आणि तर या भागातील सर्व शेतकरी आज रस्त्यावर उतरले आहे. यापूर्वी सुद्धा त्यांनी अनेक वेळा आंदोलन केलेलं आहे, पण आज या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून आणि प्रामुख्यानं नॅशनल हायवे अथॉरिटीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त आणून गाड्या आणल्या, पोलीस आणले, ॲम्ब्युलन्स आणल्या, SRP आणली आणि या माध्यमातून पोलिसांच्या दडपशाहीने या ठिकाणी या महामार्गाच्या पुलाचं काम सुरू करावं असं चित्र दिसत आहे. एकंदरीत शेतकऱ्यांची मागणी राहिलेली आहे की आम्हाला योग्य मोबदला झाला तर आम्ही जमिनी द्यायला तयार आहोत, आम्ही काही विकासाला अडथळा आणत नाही, परंतु मातीमोल भावानं या जमिनी घ्यायच्या आणि त्यांना मोबदला द्यायचा नाही याबाबत मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये माननीय बावनकुळे साहेबांकडे ही वस्तुस्थिती विधानसभेमध्ये मांडली.
इथे शेतकऱ्यांच्या संघर्ष समिती आणि भारतीय किसान संघातर्फे जे आंदोलन आम्ही शेतकरी करतो आहे त्याचा प्रमुख विषय असा आहे की शेतकऱ्यांना हा जो नॅशनल हायवे बनतो आहे याचा जो मोबदला शेतकऱ्यांना दिला जात आहे तो अतिशय तुटपुंजा दिला जात आहे. इंदोर हैदराबाद हायवे आहे 753 आहे. हा मुक्ताईनगर या गावाजवळ जो मोबदला दिला जातो आहे तो शेतकऱ्यांना फार कमी तुटपुंजा दिला जातो आहे. म्हणजे 2013 मध्ये जो मोबदला दिला गेला होता त्याच्या एक दशांश सुद्धा मोबदला आता दिला जात नाही आहे आणि प्रशासन हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहे. जर का प्रशासनानं अशा पद्धतीचं हा आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला तर शेतकरी आणखीन तीव्र पद्धतीने आंदोलन करणार आहे. आज हे आंदोलन शांततेने चालू आहे. सर्व शेतकरी शांततेच्या मार्गाने कायदेशीर लढा देत आहे.
दोन गोष्टी आहेत. एक तर राष्ट्रीय महामार्गाचं जे निर्धारित असलेलं बांधकाम आहे ते आणि शेतकऱ्यांचा मोबदला आणि हे आंदोलन ह्या स्वतंत्र गोष्टी आहेत. मुळात मोबदल्याविषयी प्रशासकीय स्तरावर भरपूर मिटिंग झालेल्या आहेत. मोबदला वाटपाचं काम चालू आहे, कुठं थांबलेलं नाही. उलट आम्ही आवाहन करतोय, कागदपत्र पूर्ण असतील तर मोबदला आमच्याकडून घेऊन जावा. आणि काही लोकांचे जे ऑब्जेक्शन होते ते आर्बिट्रेशन मध्ये केसेस गेले होते जिल्हाधिकारी महोदयांकडे, तर त्याचे निकाल झालेले आहेत, काही निकाल अजून बाकी असतील. ज्यांचे निकाल झाले त्यांची मागणी पण आपण पीडींकडे केलेली आहे. त्यांचे पैसे I think मुक्ताईनगरचे पैसे आलेले आहेत, आता अंतुर्ले आणि सातोड वगैरे ते बाकी आहे.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.